हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मागच्या महिन्यात मी जो व्लॉग केला होता, जिथे अ, आम्ही काही marathi कलाकार मिळून चार्टर्ड फ्लाईटनी कोल्हापूरला गेलो होतो, अ, तर त्या व्लॉगला तुम्ही इतका चांगला रिस्पॉन्स देताय, अ, अजूनही व्ह्यूज मिळत आहेत, आकडा वाढतोय आणि वाढणारे आकडे बघून अ, माझाही व्लॉगिंगचा कॉन्फिडन्स थोडा वाढला आहे. आणि दर महिन्यात मी असं ठरवलं आहे की दर महिन्यात अ, एक तरी व्लॉग करायचा आणि अ, माझ्या आयुष्यातल्या काही छान गोष्टी, काही खास क्षण तुमच्यासोबत शेअर करायचे. सो व्लॉगचं टायटल बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा विषय काय आहे. अ, माझ्या भावाचं लग्न आहे, मामे भावाचं लग्न आहे आणि अ, लग्न दोन दिवसानंतर आहे, पण आज हळद, मेहंदी आणि संगीत असा अ, एक त्रिवेणी संगम असलेला अ, एक जल्लोषपूर्ण सोहळा, सेलिब्रेशन आहे मोठं. अ, आणि हे सेलिब्रेशन पेनिन्सुला ग्रँडसारख्या हॉटेलमध्ये आहे, त्यामुळे it is going to be a very glamorous evening. हळद, मेहंदी आणि संगीत म्हटलं की अ, गृहीत धरायचं की it is going to be an extravaganza of food, fashion, music and dance. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ब्लॉगमध्ये अ, पुरेपूर बघायला मिळणार आहेत. अ, आत्ता दुपारचे दोन वाजले आहेत. आम्हाला एक साधारण अ, चार वाजता व्हेन्यूला पोचायचं आहे. अ, सुरुवातीला मेहंदी अ, चा स- अ, मेहंदीचं फंक्शन आहे, मेहंदी काढली जाणार आहे. त्याच्यानंतर संगीत आहे संध्याकाळी आणि संगीत संपल्यावर अ, हळद आणि मग डिनर, असा एक छान एलॅबोरेट प्लॅन आहे. अ, तर चला मग, अ, आता पुढचा व्लॉग मी हॉटेलला पोचल्यावरच डायरेक्ट सुरू करेन आणि बघूया काय काय होतंय.
हळद फासली, मेंदी माखली, नाच नाचनी मंडळी दमली. हळद फासली, मेंदी माखली, नाच नाचनी मंडळी दमली. हळद फासली, मेंदी माखली, नाच नाचनी मंडळी दमली.
बँक्वेट हॉलचा एंट्री वे खूप छान डेकोरेट केला होता.
हॉटेल लॉबीमध्ये येताच आम्हाला दिसलं की वधूवरांचं फोटोशूट सुरू होतं. त्यांचे ब्युटी शॉट्स घेण्यात येत होते आणि लॉबीमध्ये एक स्टेटमेंट शँडलियर होतं, खूप सुंदर दिसत होतं आणि त्याच्या बॅकड्रॉपच्या अगेन्स्ट या दोघांचे पोस्टकार्ड शॉट्स सुरू होते. दोघंही खूप छान दिसत होते, एकदम elegant and classy. As you can see, दोघांचाही लुक खूप छान झाला होता. हळदीचा कार्यक्रम असल्यामुळे प्रणोतीनी येलो कलरचा बनारसी सूट घातला होता आणि मी थोडा कॉन्टेम्पररी लुक केला होता. ऑफकोर्स आपण आमच्या लुकबद्दल नंतर बोलूच डिटेलमध्ये. आधी तुम्ही नवरा नवरीला बघा. लवकर येणाऱ्या पाहुण्यांसाठी हायटीचा बेत होता. हायटीमध्ये गरमागरम कांदा भजी, त्यानंतर साबुदाण्याचे वडे आणि तीन प्रकारची सँडविचेस होती. There was coleslaw sandwich, cheese sandwich आणि एक सिम्पल ब्रेड अँड बटर होतं आणि ऑफकोर्स चहा आणि कॉफी तर होतंच.
रंग उधळले, गंध पसरले, खाण्या-पिण्याची मैफिल जमली. हळद फासली, मेंदी माखली, नाच नाचनी मंडळी दमली. हळद फासली, मेंदी माखली, नाच नाचनी मंडळी दमली.
हाय टी संपल्यानंतर मेहंदी सुरू व्हायला थोडा वेळ होता, सो मध्ये आम्ही आमचं fashion shoot करून घेतलं थोडंसं. संगीतचा इव्हेंट असल्यामुळे मी हा असा एक ग्लॅमरस गोल्ड कुर्ता घातला होता. सो त्याच्यासाठी मी ॲक्सेसरीज खूप मिनिमल ठेवले होते. मी फक्त एक केनेथ कोलचं वॉच घातलं होतं आणि there was a silver bracelet आणि ऑफकोर्स डीटाचे एव्हिएटर्स घातले होते मी. मला ना कुर्त्यावर नेहमी एव्हिएटर्स घालायला आवडतं, कारण I think it gives you an edge. आणि आमच्या मॅडमनी हा असा एक rich yellow Banarasi silk suit घातला होता विथ दुपट्टा ऑफकोर्स आणि gold earrings. Quite a simple yet very elegant असा लुक केला होता प्रणोतीनी. आणि though we were not twinning, I think both of us were looking great. तुम्हाला काय वाटतं?
Two hours later.
हळद फासली, मेंदी माखली, नाच नाचनी मंडळी दमली.
फायनली मेहंदीचा कार्यक्रम सुरू झाला आणि सगळ्या बायका आतुर होत्या मेहंदी काढून घ्यायला. The mehndi artists were particularly very talented, as you can see. खूप सुंदर आणि नाजूक नक्षीकाम सुरू होतं. मेहंदी ही सोळा अलंकारांपैकी एक मानली जाते आणि एक प्रचलित मान्यता अशी आहे की जितकं तुमच्या नवऱ्याचं तुमच्यावर प्रेम असेल तितका हा मेहंदीचा रंग गडद आणि उजळ होतो. पूर्वीच्या काळात मेहंदी हा एक संस्कार होता, पण आताच्या काळात it is more of a style statement. आणि वेगळं सांगायला नको, सगळ्यांच्याच मेहंद्या भरपूर रंगल्या होत्या. मेहंदी काढताना गरमागरम स्टार्टर्सही सर्व होत होते आणि ज्यांच्या हातावर मेहंदी काढली आहे त्यांनाही असे स्टार्टर्स भरवण्यात येत होते.
Two thousand years later.
Finally नवरा नवरी त्यांचं फोटोशूट आटपून आले आणि ते येताच एकच जल्लोष सुरू झाला. सगळे त्यांच्यासोबत फोटोज काढण्यासाठी उत्सुक होते, आतुर होते. इमिजिएटली संगीतला सुरुवात झाली आणि नवरा नवरीच्या मित्रमैत्रिणींनी मिळून पहिले काही परफॉर्मन्सेस दिले. त्यानंतर नवरीही स्टेजवर अवतरली आणि तिचा एक जोरदार परफॉर्मन्स झाला. आणि फायनली आमचे बंधुराज स्टेजवर अवतरले आणि स्वॅगची बरसात झाली.
अँड फायनली couple dance सुरू झाला आणि couple dance संपताच लोक एक्साइट होऊन दणादण नाचायला लागली. Everyone was on stage. जोरदार धिंगाणा घालू लागले सगळे. भन्नाट नृत्याचे विविध आवि आविष्कार बघायला मिळत होते. मग खूप आग्रह केल्यामुळे मी पण थोडंसं हातवारी करून घेतले. संगीत म्हटलं की सगळ्यांनी नाचलंच पाहिजे, कारण शास्त्र असतं ते. हे बघा, यांचं चालूच आहे. फायनली संगीत संपवून हळदीच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि हळदीसाठी पण आमच्या बंधुराजांनी त्यांच्या ट्रूपसोबत dance करत अशी दमदार एंट्री घेतली. ही बघा. आता हे बघा, स्वॅग बघा, स्वॅग.
हळद फासली मेंदी माखली, नाच नाचनी मंडळी दमली. हळद फासली मेंदी माखली, नाच नाचनी मंडळी दमली. हळद फासली मेंदी माखली, नाच नाचनी मंडळी दमली.
नवरी आणि तिच्या मैत्रिणी पण मागे नव्हत्या, त्यांनी पण dance मधून भरपूर नखरा दाखवला आणि फायनली हळद लावायला सुरुवात झाली. सगळे चापडून चोपडून नवऱ्या मुलाला हळद लावत होते. नवरी मुलीच्या आईवडिलांची ॲनिव्हर्सरी असल्यामुळे केक कटिंगचा एक छान सोहळा पार पडला. लोकं बऱ्यापैकी बेसावध झाली आहेत हे पाहून नवऱ्या मुलाच्या दोन्ही आत्यांनी मिळून डाव साधला.
नितीश आमचा लहानपणाचा मन्या, त्याला आता मनी मिळालेली आहे.
तर आता आम्ही त्याच्याबद्दल एक गाणं म्हणतोय. सारा जमाना बदनाम करे, सारा जमाना बदनाम करे, मन्या मनी से प्यार करे, मन्या मनी से प्यार करे. जियो का सिम लेके मोबाइल फोन दिया, व्हाट्सएप पर चैटिंग करके फोटो एक्सचेंज किया, सारी सारी रात वीडियो कॉल करे, सारी सारी रात वीडियो कॉल करे, मन्या मनी से प्यार करे. रोमांटिक पिक्चर का मन्या ने प्लान बनाया, कॉर्नर की सीट पे पेप्सी पॉपकॉर्न मंगाया, खाते पीते दोनों रोमांस करे, खाते पीते दोनों रोमांस करे, मन्या मनी से प्यार करे, मन्या मनी से प्यार करे, मन्या मनी से प्यार करे.
आणि finally dinner was served. सॅलेड्सबरोबर सेवरी आयटम्स म्हणून पापड आणि बटाटेवडे होते. सब्जीमध्ये there was paneer chatpata, there was methi malai matar, butter rotis होत्या, एशियन नूडल्स होत्या, there was a veg dumpling in Manchurian sauce, jeera rice होता, दाल मखनी होती आणि डेझर्टमध्ये there was hot chocolate brownie आणि vanilla ice cream with chocolate sauce.
रंग उधळले, गंध पसरले,
समस्त स्त्रियांसाठी एक छान गिफ्ट म्हणून पर्सेस, नंतर मोत्याच्या माळा आणि गजरे ठेवले होते.
हळद फासली मेंदी माखली, नाच नाचनी मंडळी दमली. हळद फासली मेंदी माखली, नाच नाचनी मंडळी दमली.